ओ पहिल्यांदा अशी fry नांगली हवी, डायरेक्ट आग.
चायनीज.
नमस्कार पब्लिक, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आपला मागचा परिसर बघून तुम्हाला समजलं असेल आम्ही आलोय मासली पकडण्यासाठी. तर आमचा पूर्ण ग्रुप पुढे जात आहे आणि हा आपला छोटा दोन दीप, तर तो पण आज मामाच्या पाठी लागला. मामा मी पण येतो, तर त्याला मी आणलं. सो मंडळी, तर फायनली आपण पोहोचलो लोकेशनवरती. आपल्यासोबत भाऊजी वगैरे आहेत आणि आपले बाबा आणि मी आणि Deep. So enjoy this video. हा आहे दहाड ज्वारीचा. काय रे कोणा कोणा रे
कोणच नाही.
त्याला टाकाय सुरुवात आहे आता.
काय एकदा वर झाला ना तर मग नाही टेन्शन.
ही बाबा जायला काय सांगत रे,
बुडीत झाला बुडीत.
बुडीत झाला
एक पण पान ये काढाय काढाय काढाय
ते एक सोडून देस ना काय ते पण
ते का काढाय ते काढायला लागेल, नाही ते असंच जाणार आहे.
असं आहे काय.
शी
थांब थांब थांब, मी आलो.
ना काढ. हा काढला काढला. ह्या पान पण याला नाही लागत आहे चटकाई.
ताण लागली तर विहिरा नाही चालू आहे.
ती आहे ना ते घर हा दूर हा.
खालच्या झाडामध्ये बाबांनी दोन जाली सोडायला सुरुवात केलेली आहे. एक पूर्ण सोडला आणि आता आपण जात आहोत वरच्या झाडामध्ये. आपल्याकडे एक जाला आहे ज्वारीचं झाड
ज्वारी इसको
नाही बोला तो गेलं पण अरे फा बाबा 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 हां यात तर फार लागतील.
ये नाही येत ना. ते पटेल जा ना, मी पटेल राहणार असं.
अरे फार मोठं टाकू. हा टाकून झाला हो झालं आणि नंतर काढायला आलो. एवढे मासे काढलेले आहेत तिकडे बाबा आता काढत आहे. आणि शिवाय हे बघा मित्रांनो, जाळे हे बघा लागलेले आहेत, तिथे पण लागलेले आहेत. मासे खूप लागलेले आहेत. संध्याकाळ झालेली आहे, थंडी पण लागायला सुरुवात झालेली आहे. सो मंडळी, आपण जाळं टाकून जवळपास एक तासानंतर काढलं तर मासे खूप लागलेली होती आणि दुसरी लागून ना निघून गेली.
तुला
मलयाच्या माशाला
पुढे बरं.
तर बॉल असते तर ते येईल.
दिसती येते काय?
हम्म. हम्म, दिसत.
है ना?
हम्म, दिसत.
तर प्युअर मल्याचा मासा हे बघा मित्रांनो, मस्त एकदम झणझणीत भाजी बनवू. आणि जाळ वगैरे काढलं तर आरामात एक भाजी मस्त होईल. आणि मित्रांनो दंडावण आणि मले आणि त्याची सिंगाली असे तीन प्रकारची मासे मित्रांनो खूप लागलेले आहेत. तर बघू शकता, बाकी तर इव्हिनिंगचा व्ह्यूज आहे. तर मित्रांनो आता थंडी पण लागायला सुरुवात झालेली आहे, तर आता घराकडे निघायला लागेल. आपण मस्त भाजी बनवू आणि जेवू.
A few moments later.
आग ना थोडं कोलसे ते गरमागरम माशाची fry नाही इथं बनवली चिचोनी, माशाची चिचोनी. बाकी आहे ते शेकायचे आहेत तव्यावरती.
वाव, yok. Wow, fry fry खतरनाक fry. ओ, पहिल्यांदा अशी fry नांगली हवी, डायरेक्ट आग fry वाली.
अरे, पाणी ना पाऊस येत. चायनीज. Chinese style.
Finally मासे वगैरे मस्त बनवलेले आहेत, हे बघू शकता.